MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकताच आम्ही एक व्हिडिओ केला होता की राष्ट्रगीताचा अवमान केल्याप्रकरणी Uddhav Thackeray यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. शाळेमध्ये सुद्धा लहान लहान मुलांना सुद्धा तितकी अक्कल असते की राष्ट्रगान सुरू झालं की ते स्तब्ध उभे राहतात. मात्र Uddhav Thackeray यांनी स्तब्ध उभं राहणं तर सोडूनच द्या, राष्ट्रगानच बंद पाडलं. आता हे सगळं प्रकरण जे आहे हे मीडियामध्ये कोणीही चर्चेला घेणार नाही, कुठलाही चहा बिस्किट पत्रकार यावर कुठलंही भाष्य करणार नाही, कारण मग यांचं पाकिट बंद होतं ना हो. अनेक जण असं म्हणतात की MAHA PRAPANCH हे चॅनल भारतीय जनता पक्षाचं चॅनल आहे, अमुक आहे, हे भाजपवाल्याचं चॅनल आहे वगैरे वगैरे वगैरे. काय म्हणायचंय म्हणा मग तुम्हाला. आम्ही जर देशभक्त आहोत, देशप्रेमी आहोत, आम्ही जर आमच्या देशाच्या आणि राज्याच्या हिताच्या चार गोष्टी जर करत असू आणि तुम्ही जर असं म्हणत असाल की हे भाजपवाल्यांचं आहे, चांगलीच गोष्ट आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्हीच म्हणत आहात की भारतीय जनता पक्ष देशभक्त आहे. नव्हे, तुम्ही नाही, तुमचे मालक म्हणत आहेत की भारतीय जनता पक्ष हा देशभक्त आहे. कसं ते हा व्हिडिओ एकदा पुन्हा बघा, म्हणजे तुम्हाला नक्की जाणवेल.
समाज बघतोय, पण त्या समाजाला व्यवस्थित रस्त्यावरती ठेवणं हे कामगारांचं काम आहे. थांबा जरा, थांबा जरा, थांबा जरा. कोण भाजपवाला आहे का रे? समाज बघतोय, पण त्या समाजाला व्यवस्थित रस्त्यावरती ठेवणं हे कामगारांचं काम आहे. थांबा जरा, थांबा जरा.
ए मूर्ख, लगाम दिखती नहीं है पर जबान पर होनी चाहिए, समझला?
भाषण सुरू असताना अचानकच मध्ये राष्ट्रगान वाजतं आणि Uddhav Thackeray म्हणतात, ए थांब रे, बंद करते, भाजपवाला आहेस का तू? याचा अर्थ काय होतो मित्रांनो, म्हणजे भारतीय जनता पक्षवालेच राष्ट्रगानाचा सन्मान करतात, राष्ट्रगीताचा सन्मान करतात. भारतीय जनता पक्षाचा साधा कार्यकर्ता हा देखील देशभक्त आहे याची जाहीर कबुलीच कोमटरावांनी देऊन टाकली. या माणसाला बोलत असताना आपण नेमकं काय बोलतोय, त्याचे काय परिणाम होणार आहेत, त्यातून काय काय अर्थ निघू शकतात, याचं काही देणं घेणं नाहीये. राष्ट्रगान सुरू असताना ह्यांनी ते बंद पाडलं, हा पहिला गुन्हा. दुसरा गुन्हा हा आहे की नको तिथे बोटं करत जाऊ नका रे असं बोलले हे. म्हणजे राष्ट्रगान लावणं हे नको तिथं बोट लावण्यासारखं आहे. काय बोलतोय आपण, आपल्याला जाणीव आहे का या गोष्टींची उद्धवजी? सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की ते राष्ट्रगान वाजलं, कोणाचा कार्यक्रम होता? तुमचाच कार्यक्रम होता. तिथे जमलेले सगळे जण कोण होते? तुमचेच कार्यकर्ते होते. आणि मध्येच राष्ट्रगान वाजलं. बरं, आपल्याकडे प्रोटोकॉल काय आहे? कार्यक्रम संपल्यानंतर राष्ट्रगान होतं, सगळेजण स्टँडिंग ओवेशन देतात आणि राष्ट्रगानाप्रती आपला सन्मान व्यक्त करतात, आदर व्यक्त करतात आणि मग तिथून निरोप घेतात एकमेकांचा. साधारणतः हा प्रोटोकॉल आहे.
शाळेमध्ये सकाळी प्रार्थना झाल्यानंतर राष्ट्रगान 100% होतं. मग आता हे राष्ट्रगान झाल्यानंतर काय पोरांना घरी सोडून देण्यात येतं का? <laughs> उलट मग शाळा सुरू होते ना. याचाच अर्थ काय आहे की राष्ट्रगानाचा सन्मान केल्यानंतर, आदर केल्यानंतर, राष्ट्राप्रती आपली भावना व्यक्त केल्यानंतर पुढचं काम आपण सुरू करत असतो. 52 सेकंद थांबवून uddhav thackeray यांना त्यांचं ते रटाळ भाषण पुन्हा सुरू ठेवता आलं असतं. खरं तर तो जो कोणी होता ना तिथे, ज्यानं ते राष्ट्रगान वाजवलं, त्या माणसाचं कौतुक करावं तितकं कमी आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की यांचं जे रटाळ टोमणे मारण्याचं जे भाषण आहे ते कदाचित त्या माणसाला असह्य झालं असावं आणि म्हणूनच त्याने विचार केला असावा की आता बस झालं, पुष्कळ झालं बाबा, बंद कर तुझं टोमणेबाजी, बंद करा, आता राष्ट्रगान वाजवून टाकतो म्हणजे किमान हे रटाळ भाषण तरी कानावर पडू नये. आणि 52 सेकंद जर राष्ट्रगान कानावर पडलं असतं तर काही बिघडलं असतं का? काही बिघडलं असतं का? उलट त्या टोमण्यांपासून वाचले असते ना लोक. पण नाही, आम्हाला सोस भारी आहे, आम्हाला हे दाखवायचं आहे की बघा बघा मी किती भारी बोलू शकतो ते. अहो काय बोलता तुम्ही भारी? तुमच्या ह्या बडबडीमुळेच तुमचे आमदार खासदार तुम्हाला सोडून गेलेले आहे, तुमचे पक्षातले कार्यकर्ते तुम्हाला सोडून गेलेले आहे, तुमचा पक्ष आता मध्यंतरी गट झाला होता, या गटाची आता टोळी झालेली आहे. uddhav thackeray यांचा गट नाही आहे, ती एक प्रकारची आता टोळी झाली आहे. 4-5 मुख्य नेते आणि त्यांचे 10, 15, 20 चाटुकार कार्यकर्ते. इतर गर्दी जी तुम्हाला त्या कार्यक्रमामध्ये दिसते ती शिळे वडापाव आणि 200-500 रुपये पाण्याची बाटली देऊन बोलवलेली गर्दी. यांच्या सभांमध्ये सुद्धा 500-500 रुपये बिर्याणीचे पाकिट वाटलेली गर्दी असते. <clears throat> uddhav thackeray यांनी हा उद्दामपणा कशामुळे केलेला असावा माहिती आहे तुम्हाला? याच्या मागची गोष्ट किंवा असं का करावं वाटलं त्यांना, राष्ट्रगान का बंद पाडावं असं वाटलं? uddhav thackeray पक्के हिरवे झालेत ना हो आता. किती व्हिडिओ दाखवायचे तुम्हाला जिथे वंदे मातरम हे गीत सुरू आहे शाळांमध्ये किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी वंदे मातरम सुरू आहे, जनगणमन सुरू आहे, राष्ट्रगान सुरू आहे. देशप्रेमी हिंदू सन्मानाने आदराने तिथे उभे राहतात, राष्ट्रगानाचा वंदे मातरम गीताचा आदर करतात, स्वाभिमानाने त्यांचा ऊर भरून येतो. मात्र काही हिरवे साप वळवळत असताना, राष्ट्रगीत सुरू असताना आरामात बसलेले असतात, गप्पा मारत असतात, फिदी फिदी हसत असतात. वंदे मातरम म्हटल्यानंतर यांचा हात कधीच जय म्हणण्यासाठी वर येत नाही. हम वंदे मातरम नहीं बोलेंगे. अरे एवढंच काय, भारत माता की जय नाही म्हणत हे लोक. उघड सत्य आहे हे. ओवैसी स्वतः बोलतो, हा गर्दन पे तलवार रख दो लेकिन मैं भारत माता की जय नहीं बोलूंगा.
आणि Uddhav Thackeray हे तर त्यापेक्षा पुढे गेलेले आहेत. अहो, अनेक थिएटर्समध्ये जेव्हा आपण सिनेमा बघायला जातो तेव्हा सिनेमा सुरू होण्याच्या अगोदर राष्ट्रगान वाजतं, राष्ट्रगान सुरू होतं. उपस्थित सर्व प्रेक्षक उभे राहतात आणि आपल्या देशाचा स्वाभिमान असलेल्या त्या राष्ट्रगीताचा सन्मान करतात. मात्र तिथेच त्याच थिएटरमध्ये काही हिरवे साप जे खुर्च्यांवर बसलेले असतात ते फिदी फिदी हसतात. त्यांना जर सांगितलं की अरे उठून उभं राहा, 52 सेकंद, नाही म्हणतात, शिव्या देतात आई बहिणीवरून घाणेरड्या, अरेरावी करतात. नाही खडे रही हम क्या उखाडना है उखाड लो. ही मुजोरी आहे या लोकांची. यांना नाही आदर आपल्या देशाबद्दल. आणि Uddhav Thackeray हे त्या पलीकडचे आहेत. राष्ट्रगीताचा सन्मान न करणारे हे हिरवे साप आदरासाठी उभे राहत नाहीत. मात्र Uddhav Thackeray हे यांचे नवे मुल्ला मौलवी झालेले आहेत. आता हे डायरेक्ट राष्ट्रगानच बंद करून टाकतात. बघितलं ना व्हिडिओ? म्हणजे हे चार पावलं पुढे गेले त्या लोकांपेक्षाही. ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. हे प्रबोधनकारांचा वारसा सांगतात. प्रबोधनकारांनी असं कुठे पुस्तकात लिहून ठेवलंय का हो स्वतःच्या आत्मचरित्रामध्ये किंवा दुसऱ्या एखाद्या पुस्तकामध्ये की राष्ट्रगान सुरू झाले की ते बंद पाडा, पहिले स्वतःचं भाषण रेटा, टोमणे मारून घ्या, मस्त खास भागून घ्या आपल्या भाषणाची, भाड्याने आणलेल्या गर्दीकडून टाळ्या आणि शिट्ट्या मिळवून घ्या आणि नंतर गरज वाटली तर राष्ट्रगान वाजवा. राष्ट्रगान यांच्या सभेमध्ये पण सांगतो तुम्हाला बॉस, मी खोटं बोलणार नाही. लोकसभेचा प्रचार सुरू होता, विधानसभेचा प्रचार सुरू होता. यांच्या अनेक सभा आम्ही मुद्दाम अटेंड केले आहेत आणि तिथला प्रकार सांगतो तुम्हाला. एका सभेमध्ये यांचं बोलणं संपलं, राष्ट्रगान चालू झालं. उपस्थित तिथला जो जनसमुदाय आहे तो राष्ट्रगान गांभीर्याने ऐकत स्तब्ध उभा होता. मात्र स्टेजवरचे यांचे सगळे नेते एकमेकांना हे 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 करून हसत होते, हस्तांदोलन करत होते. आणि Uddhav Thackeray राष्ट्रगान चालू असताना स्टेजवरून खाली उतरले, गाडीत बसले, निघून गेलेत. वस्तुस्थिती अनेक ठिकाणी घडलेलं आहे असं. आणि हास्यास्पद गोष्ट बघा मित्रांनो, हे महाराष्ट्राचं भलं करणार, हे मराठी माणसाचं हित बघणार. अहो, वयाची साठी ओलांडली तुमची, तुम्ही तुमच्या ऐन तारुण्यात महाराष्ट्रासाठी काही करू शकला नाही, मराठी माणसासाठी काही करू शकला नाही. तुम्ही फक्त वडिलांनी घेऊन दिलेला कॅमेरा घेतला, वडिलांनी दिलेली सोयी सुविधा आणि ते हेलिकॉप्टर घेतलं आणि फोटो काढत बसला. हे महाराष्ट्राचं भलं झालंय? केलं काय? कोरोना काळामध्ये मी खूप काम केलेलं आहे, कोरोना काळामध्ये ह्याव केलंय, कोरोना काळामध्ये त्याव केलंय. काय केलंय कोरोना काळामध्ये दाखवू का? कोरोना काळामध्ये जिवंत व्यक्तींना बॉडी बॅगमध्ये घालून नेण्यात आलेलं आहे. व्हिडिओ आहे, दाखवतो, बघून घ्या.
चालू चालू चालू. एवढा धोका दिला बाबा. हा.
अरे सध्या थांबा, मी मग व्हॉट्सअपवर पाठवतो फोटो. चेहरा क्लिअर नाही आहे. चालेल चालेल चालेल. भोसडीला बाबा. हा. अरे सध्या थांबा, मी मग व्हॉट्सअपवर पाठवतो फोटो. चेहरा क्लिअर नाही आहे.
बघितलं, कोरोना काळामध्ये फक्त भ्रष्टाचार नाही केलेला, जिवंत माणसं यांनी बॉडी बॅगमध्ये टाकल्या. डेड लोकांसाठी ज्या बॉडी बॅग होत्या ना, त्यामध्ये कोंबले जिवंत माणसे आणि फुगण्यासाठी पाठवले. हाच व्हिडिओ होता तो. बॉडी बॅग जेव्हा त्या माणसाची ओपन केली, त्याचे चक्क डोळे उघडून तो बघतोय मी कुठे आहे म्हणून, स्वर्गात आहे नरकात आहे कुठे आहे त्याला कळत नव्हतं. त्या माणसानं त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघितले असतील मित्रांनो तुम्ही. आणि हे म्हणतात मी कोरोनामध्ये ह्याव काम केलं, मी कोरोनामध्ये त्याव काम केलं. कोरोनामध्ये महाराष्ट्र रुग्णसंख्येत नंबर 1, कोरोनामध्ये mumbai रुग्णसंख्येत नंबर 1, मृत्यूसंख्येमध्ये महाराष्ट्र नंबर 1, मृत्यूसंख्येमध्ये mumbai नंबर 1. आणि हे महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख म्हणून घेता. नकोय आम्हाला असा कुटुंब प्रमुख जो राष्ट्रगीताचा अवमान करतो. हे जर माझ्या एखाद्या मोठ्या भावाने जरी केलं असतं तरी मी हेच बोललो असतो की चालता हो. मित्रांनो, या विषयावर बोलण्यासारखं खूप काही आहे. मात्र uddhav thackeray यांनी जी जाहीर कबुली देऊन टाकली ना की भाजप भलाईच करे, याचा अर्थ असा आहे की uddhav thackeray यांना सुद्धा मान्य आहे की खरे देशभक्त हे भाजपवालेच आहेत, आपण वेगळी आहोत, आपण मूर्ख आहोत, आपल्याकडे देशप्रेम अजिबातच नाही आहे. यांचा हा बेगडी ढोंगीपणा पुन्हा एकदा तुमच्या समोर आणायचा होता, म्हणून यांच्या ह्या फाटक्या तुटक्या विचित्र देशप्रेमावरचा हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवला. कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रपंच परिवारातर्फे आपण विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना जाहीर करत आहोत. त्याप्रमाणे तुम्हाला जर सगळी माहिती हवी असेल तर 1155099843 या आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. सगळी माहिती आम्ही तुम्हाला पुरवू. या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सदस्य असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठीची माहिती सुद्धा आम्ही व्हॉट्सअपवर देऊ, तेव्हा लवकरात लवकर संपर्क करा. जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा, परिवार वाढवण्यासाठी मदत करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, दिलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना पाठबळ मिळेल, सहकार्य होईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.